नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ही महत्त्वपूर्ण बातमी असून या बातमीचे स्पष्टीकरण आपण Active Education YouTube channel मार्फत करत आहोत. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात Right to disconnect राज्यात लागू. या संदर्भामध्ये Right to disconnect ची बातमी च्या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. तर बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्याच्या संदर्भात Right to disconnect राज्यात लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्याचे सुरक्षा प्रदान करण्यासाठी आले नवीन धोरण समोर. चला तर पाहूया नवीन धोरणाचे स्पष्टीकरण. नवीन धोरणाचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर, बातमीचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना Right to disconnect नियम लागू करण्याचे आश्वासन महाविकास आघाडीकडून करण्यात आले आहे. सदर आश्वासनामुळे राज्यात खाजगी, सार्वजनिक व इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त होईल. नेमका याबाबत नियम काय आहेत हा आपणास माहीत नसल्यामुळे या संदर्भाने स्पष्टीकरण करणे आवश्यक आहे. ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सध्या जगातील कामकाज ऑनलाईन सुरू झाले आहेत, तसेच सदरचे काम चोवीस तास सुरू आहे. यामुळे खाजगी क्षेत्रातील कंपन्यांकडून चोवीस तास कर्मचारी उपलब्ध व्हावे याकरिता प्रयत्न केले जाते आणि जर कर्मचारी सुट्टीवर असला तर कामावर बोलावून काम करून घेतले जाते अथवा ऑनलाईन पद्धतीने सुट्टीच्या वेळात काम सांगण्यास सांगितले जाते, जे काम कर्मचाऱ्यांच्या खाजगी आयुष्यामध्ये दखल दिल्यासारखे होते. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये सद्यस्थितीत निवडणुकीचे वातावरण तळपत असल्याने महाविकास आघाडीकडून एक महत्त्वपूर्ण धोरण विकसित केले आणि सध्या सत्ता स्थापनानंतर राज्यात जर आघाडी सरकार आल्यास कर्मचाऱ्यांच्या हिताकरता Right to disconnect हे धोरण त्वरित लागू करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. सदर धोरणाअंतर्गत कामाचे तास संपल्यानंतर कोणत्याही कर्मचाऱ्यास कामावर बोलावणे, ऑनलाईन पद्धतीने काम करून घेणे, हे कायद्याच्या विरुद्ध वागल्यासारखे होते व त्याचा सदर धोरण या सदर धोरण त्याचबरोबर सदर धोरणाच्या अंतर्गत कामाच्या वेळा संपल्यानंतर कोणतेही ऑनलाईन काम करणे, कॉलिंग करणे अशा प्रकारचे काम कर्मचाऱ्याकडून दिल्यास Right to disconnect या धोरणाअंतर्गत सुरक्षा प्रदान होईल आणि शिवाय कामाचे तास संपल्यानंतर आपले मोबाईल बंद करण्याचा अधिकार कर्मचाऱ्यास राहणार आहे. म्हणजेच एखादी एकंदरीत राज्यात कंपन्या कामाचे वेळ संपल्यानंतर कामगारास कॉलिंग, मेल अथवा इतर कामकाज करण्यास प्रवृत्त करू शकत नाही. हे काम कार्यालयीन वेळेमध्येच कार्यालयातच पूर्ण झाले पाहिजे आणि पूर्ण करू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने Right to disconnect या धोरणाचे स्पष्टीकरण केले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.